सगळ्यांना शुभ सकाळ. वाजले सकाळचे 8:15 आणि मी निघालो आहे मोहळातून फोंड्याच्या दिशेने आणि समोर लागेल ते आपलं पावणादेवीचं मंदिर, म्हणजेच आमची ग्रामदैवत. पावनादेवी माते की जय. आज वार आहे गुरुवार आणि आज असतो माझा उपवास, त्यामुळे काय खाण्यापिण्याचा संबंध नाही. आणि फोंड्यातल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. सोबतच आज तुमचे उरलेले काही जणांचं कुरिअर करायचं आहे. सो ती सगळी पॅकिंग आहे आणि माझ्याकडचे सगळे जे पॅकेट्स होते ते संपलेत. अर्धा किलोचे, 1 किलोचे स्टिकर संपलेत. तर ते सगळं आता दिवाळीत जेव्हा राऊंड मारतोय परत सॅटर्डेला, तेव्हा हे सगळं घेऊन यायचं आहे, नवीन माल सगळा. तर आज कशी पॅकिंग करणार आपण ते बघायला पण मजा येईल. पण सगळ्यात आधी मी फ्रेश होणार, सगळी साफसफाई करून घेणार आणि मग कुरिअरचं आणि संध्याकाळी भात जोडायचं आहे. आपलं नाही, आपाच्या आईचं, कारण ती पण आमका मदत करू गेली गेल्या वर्षी, त्यामुळे तिला या वर्षी जरा हेल्पिंग हँड. पप्पा कालपासूनच मदत करतायत, मी संध्याकाळी जाईन. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. फायनली मी आता कौला झाडू घेतलंय आणि आमची जी कामाला ताई येते ती पाठच्या दोन पडव्या साफ करते. पेस्ट कंट्रोल केलेलं होतं, त्यामुळे घर संपूर्ण स्वच्छ धुवून घेणं मस्त आहे. आणि ते एकदा नाही, आत्ता एकदा आणि मग श्वेता यायच्या आदल्या दिवशी ताईला परत एकदा सांगेन. म्हणजे तेव्हा एकदा व्यवस्थित साफसफाई झाली, आमच्यासाठी नाही राजवीरसाठी हे सगळं करणं गरजेचं आहे. सो फायनली आपण जे पेस्ट कंट्रोल केलेलं आहे आणि त्यानंतर जी कुत्र्याच्या अंगावर पिसवा असतात, तांबी नाही ती, लास्ट टाईम मी तांबी सांगितलेली, it is not तांबी, ते पिसवा होते जे प्राण्यांच्या अंगावर बसून रक्त पितात आणि ते त्या कुत्र्यामुळे इथे आलेले. सो ते सगळंच मेलं, मच्छर होत्या नव्हत्या त्या मेल्या. सो खूप छान वाटतंय, रिलीफ मिळाला, अंगावर काहीच नाही चढत आहे, बरं वाटतंय. तर आता ही साफसफाई आधी आवरून घेतो. अजून एक जबाबदारीचं काम म्हणजे तुमची कुरिअर आहेत, त्यासाठी सगळा माल घेऊन यायचा आहे. मग ताईला जरा वरचं झाडून देतो आणि मग मी कुरिअरच्या पाठी जाईन आणि मग ताई इथे एकटी आपलं तिचं काम करत बसेल. हां, घेतो, आवरून घेतो. बायकोने ऑर्डर सोडले, हे करा ते करा ते करा. लग्नानंतर हेच आहे, हे आणा ता आणा ता आणा, ह्या करा ता करा ता करा. ओके मंडळी, तर आपल्याकडे हे गावठी तुपाचं सॅम्पल आलं आहे. जर कोणाला हवं असेल गावठी तूप तर आपण अशा पद्धतीने देऊ शकतो. फक्त हे कुरिअर करताना कसं पोचेल याची थोडी शाश्वती नाही, पण ठीक आहे, आपण ट्राय करायला हरकत नाही. प्लास्टिकची बॉटल आहे जी स्वच्छ धुतलेली आहे आणि तूप बघू शकता, एकदम गावठी. तर मंडळी, कुरिअरचं सगळं सामान घेतलं आहे. हे पिस्ता आहेत जे भाजून खारे केलेले आहेत, त्यानंतर हे भाजलेले काजू आहेत, त्यानंतर हे साधे जम्बो काजू आणि इकडे फ्लेवरचे काजू आणि बाकी पिठं यामध्ये ठेवलेली आहेत. आणि एक ऑर्डर ऑलरेडी पॅक केलेली आहे जी मोठी होती.
चला, 1 किलो तुपाची ऑर्डर आली आहे. सो तूप मी आता कॅरी नाही केलं आहे, ते आणायला परत जायला लागेल. आणि तूप मी हे असं कराड जे आहे ना, त्या कराडात पॅक करून देणार आहे, म्हणजे बरणीला काहीच नाही होणार. आता आपण आज पॅकिंग करतोय कुरिअरवाल्या दादाच्या घरी, कारण तिकडच्या घरी लगेच असं पॅक करणं बरं नाही, तो वास काय लगेच जाणार नाही साफसफाई केली म्हणून. म्हणून आज इकडे आतमध्ये आलोय. आणि सोडायचे पण पार्सल मलाच आहेत आज कुरिअरची, त्याची गाडी खराब झाली आहे, म्हणजे आज जरा डबल टिबल कष्ट झालेत. अरे यार, CNG पण नाही भरलाय. तर म्हणजे आत्ताशी आपली पहिला बॉक्स पॅक होतोय, म्हणजे काम किती फास्ट चालू आहे बघू शकता. बॉक्स कापायला थोड्या वेळाने कोयता बियता येईल असं वाटतंय. ठीक आहे, आपली सगळी पाकिटं संपलीत, त्यामुळे मी अशा पिशव्या पॅक करून परत डबल पिशवी घालून त्याला टेप मारतोय, म्हणजे जितकं जमेल तितकं सेफली पोचवायचा प्रयत्न करतोय. तरी पण इन केस कुठे काही सीन झाला तर जरा यावेळी सांभाळून घ्या. नवीन पाकिटं दिवाळीनंतर येत आहेत विथ स्टिकर, काजूसाठी पण स्टिकर मागवतोय आपण. आणि हिचा अंगठा द्यायचा आहे, कोणाला हवा असेल तर सांगा. ओके, तर आता आमची थोडीशी पार्सल पॅक करून झालीत, अजून पण हा एवढा माल पॅक करायचा आहे. हे जे बाकीचं सामान उरलं आहे यातलं बरंचसं सामान पोस्टाने जाणार आहे. मग ताई काय करते, आधी त्यांच्याकडनं जेवढे पार्सल जाणार आहेत तेवढे ती पॅक करते आणि मग पोस्टाचे पॅक करते. हे बघा, हे किसलेलं सुकं खोबरं आहे जे आमच्या आई पप्पांनी खूप, मी मुंबईला गेल्यावर 2-3 दिवसात मेहनतीने किसून सुकून भाजून ठेवलेलं. आणि तिथे कोकम आहे, ती वेलची आहे, घावणे पीठ आहे, वडे पीठ आहे, कुळीथ पीठ आहे, भाजलेले काजू आहेत, साधे काजू आहेत बिना सालेचे वगैरे, फ्लेवर्ड काजू आहेत आणि पिस्ता आहे फ्लेवरवाला, सॉल्टेड फ्लेवरमध्ये. सो आपण सध्या एवढ्या सगळ्या वस्तू विकतोय. आणि गावठी हळद जर तुम्हाला दिसत असेल तर. आणि मसाला आपण नोव्हेंबरमध्ये चालू करतोय फायनली. मिरची आली, पण मी आता मुंबईवरनं जाऊन येतो, मग आपण स्टार्ट करूया. तेव्हा सगळ्यांना छान पाकिटं, छान पॅकिंग मिळणार. आत्ता फक्त ह्या मालाची पॅकिंग अशी देतोय, सो जरा सांभाळून घ्यावा. आणि 60 किलो वाडा कोलमची ऑर्डर आली आहे, जर कोणाला वाडा कोलम हवा असेल तर तेही सांगा. जाता जाता आपण वाडा कोलम पण पिक करू, घरचा आहे सो घरूनच पिक करावं लागेल. आणि मग तो बसमध्ये टाकणार, हे कुरिअर कणकवलीत बॉक्सेस देणार. सो आजचा दिवस माझा ह्यातच जाईल, भात कापणीला जाता नाही येणार. ओके मंडळी, हे ते तूप आहे जे आपण पहिल्यांदा पाठवतो आहे आणि हे गावठी तूप आहे. आता हे मी गवतात पॅक करणार आहे, सो ह्याची पॅकिंग दाखवतोय. आणि अजून 2 पार्सल राहिलीच आहेत, ते जरा सामान आणायला लागेल आणि कामोल्या ताईला पण सोडायचं आहे, सो ती जराशी धावपळ. अँड then तांदूळ. किती मस्ती करते का तू?
तर आपल्याकडे ज्या तुपाच्या बॉटल्स आहेत त्या प्लास्टिक आहेत, त्यामुळे त्या जाताना आपटू धोपटू नये म्हणून थोडं गवतात पॅक करूया, म्हणजे कसं नरम मध्ये राहतील तर आपटले तरी काय टेन्शन नाही. सो तिथे गवताची पेंडी आहे, ती एक पेंडी घेते आणि चांगल्या बॉक्समध्ये गवत जसे आंबे पाठवतो तसं पॅक करून बघतो. हा माझा पहिलाच अटेम्प्ट आहे. मी त्यांना सांगितले तसं जर फुटले तरी मला सांगा, काय नाही मी रिप्लेस करेन. ते म्हणाले अरे काय नाही, तू काय ते कर, आमचा सपोर्ट आहे. सो बघूया. ही लोक कवळं नाही, पेन नाही बांधत वाटतं ही. एवढं बस होईल मला. लोक म्हणतील कोळो काय काय करत असतं. ते तुम्हाला झोप नाही का दुपारची?
बघूया, अजिबात झोपच नाही
नुसतं आपला इकडे ते नाही. आंबे धरले.
आता खंय रावता?
हे मुंबई गोरेगाव.
आजकाल कोट्याला काय नको ना, घेऊन एवढाच ना.
नाही, आपलं त्या दिवशी खोबरं कमी पडलं ना.
नाही.
सध्या आता नको, ऑलरेडी त्यांनी 2 किलो काजू घेतले. प्लास्टिकच्या पिशवीत. तर मी सगळी कुरिअर गाडीत ठेवली आहेत आणि निघालोय घराच्या दिशेने. आमच्या कामवाल्या ताईला आधी सोडतो, त्यानंतर CNG भरूया. CNG भरून झाला की मग आपण ऑन the way तांदूळ घ्यायचे आहेत आणि मग कणकवली गाठायची आहे. सो आजच्या दिवसात बरंच काम आहे आणि बरेच जण म्हणत असतात की अनिकेत तू खूप मेहनत करतो, खूप धावपळ करतो. सो उद्याची काही स्वप्न पूर्ण करायची आहेत, त्यासाठी मेहनत चालू आहे. फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सोबत हवी. That's it. Veena काय म्हणतो, कसं चाललंय लग्नानंतरच आयुष्य?
एकदम मजेत. अरे भारी.
लग्न छान की सिंगल छान?
ते का माहिती या लग्न गेल्यावर जरा त्याका जोडीदार गावतो.
लगामला म्हणजे येसन लागणार काय?
कशाक?
नाही ना. CNG भरलंय, वाजले संध्याकाळचे 4:15 आणि आपल्याला 5च्या आधी कणकवलीला काही करून पोहोचायचं आहे. तर सगळ्यात आधी कुरिअर आणि मग तांदूळ बसला सोडतात कसे ते पण दाखवेन. अरे यार, एक टाइम होता कोकणातले सगळे रस्ते चांगले होते आणि आता एक टाइम आहे सगळीकडे रस्ते खराब झाले हायवे सोडून, जे आतले रस्ते आहेत ते. चला, भूक लागून मेली माझी. भाडा आता जीपे करणार की माझ्या ह्याच्यात बिलात ना कापणार आहे? अच्छा मग ठीक आहे, लगेच रेडी झाली ताई तू.
ये ये.
ओके, तर आता आपण कुरिअर सेवा जिथे आहे तिथे आलेलो आहोत आणि आपली सगळी कुरिअर चालली आहेत मुंबईला. ओके, तर आपण गणेश प्रसाद ट्रॅव्हल जे की कणकवलीमध्ये आहे बस डेपोच्या बाजूला, आणि हे पिंटू दादा सांभाळतो आणि पिंटू दादाच्या बहिणी यांची इथे ही दुकानं पण आहे जिथे तुम्हाला कोकणी मेवा मिळून जातो. जर तुम्ही बाय रोड ट्रॅव्हल करत असाल गोव्यावरून तर इथे पण तुम्ही कोकणी मेवा विकत घेऊ शकता. आणि आम्ही शक्यतो ट्रेनची तिकीट नाही भेटली तर पिंटू दादाला हक्काने सांगतो आणि तोही आमचं काम हक्काने करतो. जर तुम्हाला पण कधी ट्रॅव्हल करायचं असेल कणकवली किंवा सिंधुदुर्गातनं तर गणेश प्रसाद ट्रॅव्हल्स गुगलवर जरी सर्च केला तरी नंबर मिळून जाईल. इथूनच आपण LP नेहरूची जी तांदळाच्या दोन गोण्या आहेत वाडा कोलमच्या त्या देतोय. तर तुम्हाला पण कोणाला वाडा कोलम हवा असेल तर अवेलेबल झाला आहे. तुम्ही मला जो नंबर आहे 7738002260 त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपला.
व्हिडिओ.
Good one, good one.
त्याच अनिकेत भाई स्वतः मेहनत करताना.
दादा, हे काजू आहेत आणि कोकम आहेत, हे पण त्यांनाच द्यायचे आहेत. हे तुझ्याकडे ठेव जवळ, हा काय विसरू नको.
बोल.
Thank you दादा. ओके मंडळी, आता सगळं माझं आवरलंय आणि माझ्या कामाचा स्रोत माझे स्वामी समर्थ, जिथे कुठे जाऊ तिथे नक्की दर्शन देतात. सो thank you स्वामी, तुमच्यामुळेच चालू आहे सगळं. आता घरला जायला पाहिजे पण वेळ आहे, व्हिडिओ एडिट करायचा आहे, अपलोड करायचं आहे. ओके मंडळी, दिवसभराची कामं उरकून मी आता आलोय घरचं सामान घ्यायला. फायनली आता घरी जाऊन उपवास सोडायचा आहे, पण त्याआधी हे जे काय दिवसभर शूट केलंय ते एडिट करून अपलोड करूनच निघेन इथून फोंड्यातून. सो एकंदरीत असा होता माझा संपूर्ण आजचा दिवस, यामध्ये आपण फक्त कुरिअर आणि कुरिअरचीच कामं बघितली.
ए साखर दे साखर. ओ बालूची साखर हे नको, पिठी साखर नको.
काय फरक नाही पडत. हा तर आजच्या भागात आपण काय बघितलं की आपण गावठी तूप चालू केलंय. थोडंसं आलंय माझ्याकडे, ते तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. वाडा कोलम तांदूळ भेटतायत, सो वाडा कोलम तांदूळ हवे असेल तरी पण कॉन्टॅक्ट करा. आणि मसाल्याची प्री बुकिंग आपण घेतोय, म्हणजे मसाला आपण नोव्हेंबरमध्ये पहिल्या आठवड्यात किंवा पहिल्या 10 दिवसात बनवायला घेतोच आहे भात कापणी झाल्यानंतर. सो तुम्हाला जर प्री बुक करायचा असेल तर आपण मसाल्याच्या सुद्धा ऑर्डर घेतोय. पण आज जरी पैसे पाठवलात तरी तुम्हाला मसाला भेटणार दिवाळीच्या बाहेर. ज्याला कोणाला मसाला हवा आहे पहिला जो नवीन नवीन बनेल त्यातला मसाला हवा आहे तर त्यांनी मला ऑर्डर द्यायला सुरुवात करा. आपला ऑर्डरचा नंबर आहे 7738002260. बाकी आजची मजुरी संपली इथेच. भेटूया उद्याच्या भागात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात. तो पण टाटा, बाय, टेक केअर, काळजी घ्या. सोयीन राहा.